अगं पकड कुठं आहे?
काय माहिती.
अवघड झालं का नाही आता? अहो माझे हे काय की डॉननी नेली उचलून पकड. मी इथं हुडकायले. आण का अस्मिता पण.
ए, मला नको घेऊ बाई, मी बरं.
तिकडंच नेली, तिकडंच ठेवली. मी इथं हुडकते तरी म्हणते इथंच ठेवली होती, कुठं गेली? कुठं तरी येऊ कशाला? अनुला काल तेल मीठ नेलं रानात तरी नाही खाल्लं.
उठव ना तिला, उठव.
<coughs> ज्या दिवशी अनु बघ ना, ओळखू तरी यायला लागली काय अनु? चला आपल्याला जायचंय, चला. ते बापाला एक सांगायचं ध्यानात राही नाही मला मिठाचा पुडा. आता काय आले म्हणून आता बाई ध्यानात आले. हा हाय, मोठा आहे मोठा. धाईक लांब पुढं बाई, कालपासून पाय दुखायला लागले लांब चलू चलू.
माती खाली त्याला.
हॅलो, माती नाही, शेंगदाण्याची टरकलं इथं.
लय मोठी नको बनवू भाजी, थोडीच बनव.
मग उलशच बनवायची, त्याच्याने चटणी बनवायला लागली. बस की एवढीच.
हो.
ताईने ध्यानात आणून दिले म्हणून बरं झालंय. मस्त काय आज बी ध्यान नव्हतं राहत. आपल्या महागाचीच बारी आली असती. हा, आधी शेंगदाण्याचीच कुटून घेते. 5-7 मिनिटं बी झाले तरी लगेच.
हा हा हा.
बायाचं उरकलंय का गं?
उरकलंय ना.
उरकले.
हा.
अगं लय गट व्हायला, याच्यात थोडं पाणी टाकू का?
नको नको.
गटच होऊ द्यायची.
हो दे. गट तरी खाईन माणूस पण ती.
पातळ नाही का वाटत?
हम्म.
लयच कटाळीस बाय डाळीला तू बी. हा.
मग.
चटणी काढावं लागते काय? त्यांच्या डब्यात घेतली होती का घरी चटणी?
हो. शेत यो.
घासावं लागते. दूध ठेवलं होतं त्याच्यात रात्री उठून वाटतंय.
कशी लोळायली आणून उठकी.
बायाचा उरकलंय, उठ लवकर, आपल्या अजून चटणी कुठेच राहिली.
हड्या.
हो, त्याच्यावर झाकलं नाही काय ना पाण्यावर तिने पाणी.
काय माहिती इकडे येते म्हणून.
काय माहिती, माहित नाही कसं होतं हे आहे ते कावळ्याचा खुरसुळा. माहिती झाली त्यांना.
झाली नाही तुझी अजून चटणी कुटायची?
शेंगदाण्याची कुठली ग, जाऊसच कुठायली.
जवसाची कुटाली सोय.
जाऊसाची करायची म्हणलं नाही तुला. हा ना, उठ बरं बाळा, आंघोळ राहिली अजून, बायाचा आवरलं या. उठ उठ उठ, ना म्हण नको. ना म्हणल्यावर का नाही दुसऱ्या त्या चपट्या डब्यात खाराच्या पुढे आहेत काय ग?
हम्म.
आता हे कशात घ्यावं? त्या डब्यात घ्यावं लागेल.
अजून दुसरा नाही काय चपटा डबा?
त्याच्यात घेतली ना ती शेंगदाण्याची.
मग त्यातच घ्यावं ती जवसाची.
ह्याच्यामध्ये ह्याच्यात हा, तेच म्हणलं. संपले आता जवस गावाकडे आणलेले. इकडे भेटतात का कसे काय माहिती.
आणू आणू, उठाय उठा. तुझं उरकलंय आता, चालले आता रानात. वहिनी बी चालल्या आता, जाऊ दे नाही. कसं तोंड झाकायली.
काय व्हायलंय?
उठ ग बाळा, उठ ग. मी नाही येणार, तू एकटी राहणार का कोपीवर? काय हो?
उठ.
त्याची मम्मी राहिली.
दीदीची मम्मी राहिल्यात म्हणून तुला राहायचंय?
हा.
आणि तू पुन्हा त्यांना म्हणणार नाहीस का मला चला मम्मीकडे घेऊन म्हणून?
हो, त्यांना पुन्हा सतवीची नाही तर.
पुन्हा मग तुला जेवायला
कुठं?
हम्म?
आम्ही तुला मिटकाला करून देणार आहेत ना.
हा, रानामध्ये.
हा, म्हणून.
चिवडा.
चल.
चिवडा. नाही.
मग तुला तुला इथं ठेवायचा चिवडा दुसरं ते मिटकाला आव.
रानामध्ये, रानामध्ये घ्यायचं. कुठं इथं?
इथं
कुठं एकटीला कसं टोचून कुठं?
ते आहे ते म्हणा.
त्यांच्यापाशी.
हं. पण इथं राडा करी नको पिकती.
त्याच्यामुळं.
काय पण इचका इचकी आहे का ना?
हा, काय बाळा, इकडं बघ, इकडं माझ्याकडे बघ लवकर. बाळाने टोपलं भरलं तर बाळा जाताना आपल्याला सोडून बाबा. ते आरशात पुन्हा बघ. डोकं ओलं आहे, तेल बी लावायचं जमत नाही. इकडं माझ्याकडे बघ ना वरी. तसं माझी भांग पाडायचं कळतोय मला. आज जिटू पाडा म्हणलेत पप्पा. जिटू पाडायला लबर बी वरी काढ नाही. लबर आहे का ग वरी?
आता संध्याकाळी संध्याकाळी लबर काढतो.
ते इथं कुठतरी बघितलंय का मी? न ग, जिटूच घालायचं. कुठं बघितलं काय की काय म्या रबर माझ्या ध्यानात बी नाही. हाय हाय हाय.
एवढं मोठं लबर असतं, एवढं मोठं नको लावते माझा या.
अगं आजच्या दिवस लावू दे की, ते काय काढून टाकते का?
हार भीती या.
हो बा. नाही हरपीत, नाही हरपीत, नाही हरपीत माझं बाळ. इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघ. पण ओलं डोकं आहे की बाळ.
असू दे, आता घाल.
आधी कळ काढते.
मग.
हे हे अनुषा, आधी कळ काढते. वरी बघ, वरी वरी. तसं काय करू नको. हा, आधीच मला जिटू घालता येत नाही ताईसारखा. तुया तुझ्या ताईवाने जिटू घालता येत नाही मला आधीच.
माग की थोडा.
माझा असतोय इथं.
हा गी हा.
आलाय का चांगला?
हा.
<laughs> मला चिटूच घालता येत नाही. <laughs> अनुषाचं का अनुषाचा लबर हरपायचं, हरपायचं नाही, कोणाला धरू द्यायचं नाही बरं का. बघा कसला पडाय जिटू. थांब थांब, पाठीमागचे केस धरायचे राहिले.
असलं कसं?
दीदीवानी करत छान.
छान दिदी म्हणे.
उद्या घालते मी.
आता तायकून घाली जाय उद्या रोज, मला घालता येत नाही जुटू. पावडर लावायचं तुला.
मम्मी लय आखली.
लय आवडला असं वाटतं.
लय आवडलं.
लय आखली तिथं.
आखली.
ढिला कर थोडा.
बस का? जमलं का? चल, टोपलं भरायचं राहिलंय अजून.
पांढरा शिपीट.
तू.
रानामध्ये आरसा असतोय काय?
घे.
आरसा नसतोय बाबा. टोपलं कुठे आहे का?
बघ ना, तिथंच असेल तुझ्या मागं बघ. आणू, बूट घाल, उठवा का? बरं घाल, सँडल घाल, सँडल.
सँडल.
ह्या इथं असेल बघ, ह्या इथं असेल इथं.
मिठाची डबी कुठे आहे का? सगळं इंतजाम करावा लागतो ना अनुषाचा.
बघ ना कशी मध्ये येऊन थांबली आहे.
हो.
चप्पल हुडकतो, चप्पल.
त्या डब्यात तर काय नाही आता.
आता बघते हा, कशी करायची बघ हा.
अनुष आहे तू माझा अनुष. पेटीतली सुद्धा भरण्या ठुल्या नाही त्याच्या पेटीमध्ये. अनुष आहे तू माझा अनुष गणूस. अगं अगं, तिकडे सांडत होती बाई पेटीमध्ये.
हे बेडशीट झाक त्यावर.
कशावर? हे कुठे आहे ग? बताई कुठे आहे, बताई?
भांडत असेल ना.
कवळा उचलून बघ, त्याच्यात भांडत नाही. रानात पाडी ग.
रानात कशाला पाडली का?
हे इथं हे.
काल कवा घेतली होती?
काल नव्हती घेतली पण ह्याच्यामध्ये आहे का? हाय, हाय, हाय. हाय, हाय, हाय. कांदा चिराय पण कोयत्याने चिरू वाटत नाही ग.
झाक लवकर हे बेडशीट.
ह्याच्यावर?
हो. पटपटा उरक, बायाचं उरकले आता रिकत्याल बघ बाया.
झालं की आपलं बी काय राहिलं.
हा.
ही बाटली घ्यायची का रानात?
घे.
घ्यावं लागेल. हे कुठे बघतोय बाप, पाकिट इथंच ठेवून गेले.
मग?
दुसऱ्याला हे असं काम हुडकायला लागतं.
चुंबळी तिकडं नाही पोत घ्यायची, तिकडं नाही भरायचं होतं. तिकडून इकडं भरून येणार आहेत ग.
असू दे सगळं तरी.
तिकडून इकडंच येणार आहेत भरून.
पण ट्रॅक्टर थोडी आज सकाळूनच येणार आहे.
येणार आहे. तिकडे एका डबीचाच माल करायचा म्हणले तर. आपलं आज ध्यान करून घे माय टोल गेल.
हो ना.
कुठे येतं टावेल? कुठे येतं टावेल? कुठे येतं?
ती तिथं टावेल आहे. एक एक टावेल तर ही काय फाडलीस, बॉटल लावली.
फाडला बाट.
बॉटल दाखव की ग मला, दाखवली नाहीस.
शिवलेली.
हो.
कसली शिवली भारी बघ ना.
फळात घ्यायची आता ती पाणी प्यायला उद्यापासून बाई.
गार पाणी आता ऊन पडत आहे ना मग म्हणून उन्हामुळं.
आणि ती बॉटल कुठून आणली तू?
ती काल आणली ती मुकादमानं हे यायला फंटा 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 बांधू का टोपलं का राहू दे असंच.
राहू दे.
बांधायची गरज नाही.
घे उचल बघ, निघाल्या बाया. उरकलं काय?
वीज झाला का?
चला घाला चपला मोठं, उचला टोपले.
शर्ट इथूनच घालू का ग?
घाल घाल, तिथं कुठं गेल्यावर घालायचंय. पप्पाचं ते मास्क घ्यायचंय काय?
कोणचं?
ते मास्क.
हो, सांगितलं ना ना म्हणून.
आणू तनू, तनू येणार नाहीस तू? फळात नाहीस येणार?
नाही.
आणू चला मग आपल्या रस्त्यानं.
ते बंद लावलं बाळा सँडलचे.
सँडलचे बंद लाव. काय दिसायली माय निबरी.
प्लाझो ते कशी दिसायली. कळस आणा म्हणते, कळस कशाला आता दुपार यायचंय म्हणल्यावर.
हो.
कळस नाही. हो.
गेल्या की मम्मी बघ, चल लवकर उचल.
झालं झालं, आपलं बी झालं. आहेत ना अजून, आहेत ना, आहेत ना, आहेत ना. हो, चला.
कोण आहे आता आतून त्याच राहिला आता फक्त.
हा ना.
आज जीजी जीजी आज आपल्या पुढे गेली.
चाललो आम्ही आता, बसा. चल नको त्यांना. हो.
आणू इथं ठेवली काय?
हा, आणि इथंच थांबायली त्यांच्या बरोबर. मला तर त्या गावाकडे जातानाच पंचायत पडली, कसं होईल कसं नाही ती. <laughs> आव. हो मग. <laughs>
चल.
खेळा खेळा, भांडे भांडे खेळा, चांगलं खेळा. चला ताई.